tamilnadu तून नव्याने शोधण्यात आलेल्या दोन पालीच्या प्रजातींचं नाव एका देवीवरून ठेवण्यात आलंय. tamilnadu तील दक्षिण पश्चिमी घाटातून निमास्पिस पर्सेफनी आणि निमास्पिस सँक्टस अशा दोन प्रजातींचा शोध लावण्यात आलाय. निमास्पिस या कुळातील पालींना ड्वार्फ gecko असं म्हणत असून या पाली भारतात आढळणाऱ्या साप आणि पालींपेक्षा प्राचीन आहेत. त्यांची उत्क्रांती साधारणपणे पन्नास दशलक्ष वर्षांपूर्वी पश्चिम घाटात झाली. निमास्पिस पर्सेफनी ही प्रजात अनामलाई व्याघ्र प्रकल्पामध्ये आढळली असून या पालीचं नामकरण ग्रीक पौराण कथेतील पर्सेफनी या देवीच्या नावावरून करण्यात आलंय. ही देवी अर्ध वर्ष पाताळात घालवते तर अर्ध वर्ष जमिनीवर घालवते अशी आख्यायिका आहे. नव्याने शोधलेली पाल अशीच वर्षातील बहुतांश काळ दगडांखाली असणाऱ्या काळ्या मातीच्या खाली आणि कुजलेल्या लाकडांच्या ओंडक्यांमध्ये असते. ही पाल रात्रीच्या वेळी काही काळासाठी बाहेर येते. तिच्या या वैशिष्ट्यपूर्ण वर्तनावरून तिचे नामकरण निमास्पिस पर्सेफनी असं केलंय. तर निमास्पिस सँक्टस ही प्रजात कन्याकुमारी जिल्ह्यातील पातकुणी गावातील टेकडीवर आढळून आली, जिथे चर्च आणि मंदिर एकाच ठिकाणी स्थित आहेत. सँक्टस या लॅटिन शब्दाचा अर्थ पवित्र असा असून मंदिर आणि चर्च परिसरात आढळल्यामुळे हे नाव ठेवण्यात आलंय. नव्याने शोधलेल्या दोन्ही पाली निशाचर असून त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण गोल बुबुळांवरून निमास्पिस या कुळात त्यांचा समावेश करण्यात आलाय. या संशोधनामध्ये thakarewildlifefoundationचे अक्षय खांडेकर, तेजस ठाकरे आणि ईशान अग्रवाल या संशोधकांचा सहभाग आहे.